झुंजार SC 37 news, Osmanabad.
रुग्णालयामध्ये आपण आलेला आहात, नेमकं कोणतं कारण झालेलं आहे, काय घडलेलं आहे?
कारण काय झालेलं आहे, आमच्या सासऱ्याला मल्लाप्पा महाराजाची दिंडी ती त्यावेळेस उचलून आणलेला आहे. त्या दिवशी संध्याकाळी आणलेला आहे, ती प्रशांत बनसुर्डेनं आणलेलं वाटतं आणि प्रसाद बनसुर्डेनं उचलून आणलेलं आहे.
प्रसाद बनसोडे.
उचलून आणल्यानंतर त्यांनी फोन केलेला आम्हाला. आम्ही म्हणलेलं काय आम्ही काय असेल ते तुमचं ही करताव बर म्हणलेली. पुन्हा त्यांनी तिथून नेऊन त्या आम्ही झेंडे यांच्या ठुलो त्यांना आणि त्यांच्या ठुल्यावर त्यांनी मग मला फोन केला, असं असं आहे. मग आमचं मालक म्हणलं की मी देतो, पण त्यांनी 60,000च्या जागी 2.5 लाखाची मागणी केली आमच्यापाशी, 3 लाखापर्यंतची मागणी केलेली आहे.
तेव्हा सोडतो तुझा बाप.
त्यावेळेस सोडतो म्हणलं तुमच्या वडिलाला, तवर सोडत नाही. मग आमचं वडील म्हणलं तुमचं खरं काय आहे तर ती मी देतो, मी तयार आहे द्यायला, आणि द्यायला पण तयार झालो आम्ही सगळे.
शेत लिहून देतो हे म्हणून धमकी द्यायला.
तरी पण त्यांनी काय ऐकलं नाही. तरी पण मारहाण करायचं म्हणलं तरी दुसऱ्याच्या फोनहून फोन केला की अजून कावायचं, त्यांना घरी गेलं की मारायचं. शर्ट राखायला होतं. एक वेळेस आम्ही भेट घेतली येऊन तिथं सांजा चौकाच्या पुढे, तिथं येऊन भेट घेतल्यानंतर म्हणलं मला मारते ती हाणते ती. मग आमच्या ह्यांनी मालकांनी फोन केला त्यांना की असं का करता, तुमचं काय असेल ते करून घ्या, आमच्या वडिलाला मारू नका हाणू नका, त्यांना कुठलं काम होत नाही, आम्ही कुठलं काम लावित नाहो त्यांना, तुमची मागणी ही पूर्ण करता, पण तेवढं डबल टिबल आम्हाला देणं होत नाही. 3 लाखापर्यंत त्यांचं ते काय नव्हतं आमचं त्यांचं, तरी पण त्यांनी तेवढी मागणी केलेली आहे आमच्याकडे.
ठीक आहे, मग आता जिल्हा
गाव कुठले तुमचं?
गाव
रुग्णालयामध्ये का आलात आपण आणि नेमकं काय घडलं इथं?
आम्हाला न्याय पाहिजे.
आज त्यांनी मेल्यानंतर प्रेत आणून टाकल्यानंतर आम्हाला 12:30 वाजता फोन आला सरपंचाचा की तुझं वडील वारले तर इथं आणून टाकले.
कशामुळे वारले, काय झालं आता?
कशामुळे वारले ते म्हणतात की हाल्यामुळे, पण नाही, लय जरा ठिकाणी जखमा आहेत खूप. मी स्वतः जाऊन तिथं जाऊन बघितलंय, सगळं प्रेत बघितलंय, पण ती मारलेल्या हाल्याच्या जखमा नाही, त्या पाय सुजलेला आहे, एक हात सुजलेला आहे, खूप इथं लागलेला आहे, सगळं लागलेलं आहे सगळ्या ठिकाणी, अंग सगळं ही झालेलं आहे त्यांचं. मग ह्याच्या आधी ज्या वेळेस हाल्यानं मारलं त्यावेळेस आम्हाला म्हणायचं की तुमच्या वडिलाला मारलंय आणि तुम्ही ह्याच्यावर काय इलाज करा, तुम्ही येऊ शकता का? आम्ही काय तर त्यांना उत्तर दिलं असतं ना. मग त्यांनी आम्हाला काहीच फोन केला नाही. आज ज्या वेळेस मृत्यू आणून टाकल्यानंतर आम्हाला फोन केला की तिथं या आणि तुमचं मेलं, ती बी आमच्या सरपंचांनी फोन केला, त्यांनी सुद्धा नाही केला आम्हाला फोन.
बरं, मग आता तुमची तक्रार कोणाविरुद्ध आहे?
आमची तक्रार आम्ही झेंडे त्यांच्या विरुद्ध आहे, त्यांनी आम्हाला ही सांगितलंच पाहिजे कशामुळे मारलं, का मारलं आणि काय झाले ते.
ठीक आहे.
त्यांना हल्यानं मारलेलं नाही, काय नाही, उगा ती तसला अफवा उठवायची नाही, खरा ती न्याय द्यायचा, अन्याय अन्याय होऊ द्यायचा नाही आमच्यावर. गोरगरिबांचा अन्याय तुम्ही आम्ही सहन करणार नाही. ती झाली त्यांच्या घरी, आम्हाला ही दिलं पाहिजे, तुम्ही सुद्धा दिलं पाहिजे, सरकारनं पण न्याय दिला पाहिजे, गोरगरिबांच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे त्यांनी सुद्धा.